नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथं मी बेबी पिंक कलरचा ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. तर बघा, हे अस्तर आहे. तर बघा, याची उंची आहे 14.5 आणि गडी आहे 11.5ची आणि शोल्डर आहे याचा 5.5 आणि मोंढा पण आहे 5.5. या पद्धतीने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, 5.5 मोंढा घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं 1.5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि याला गोल राऊंड मारून घ्यायचा आहे. तर बघा, गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.25, तुम्ही 2.5 पण घेऊ शकता. तर इथं बघा, गळ्याची उंची घेतलेली आहे 9, तुम्ही 10 पण घेऊ शकता किंवा 10.5 पण. इथं घेतलेलं आहे 2.5. आता आपल्याला याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही याला पान आकार पण देऊ शकता किंवा चौकोनी गळा पण देऊ शकता. तुम्हाला तसं आवडेल तसा तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, इथं कट करून घेतलेलं आहे. तर बघा, इथे घ्यायचं आहे आपल्याला साडीतलं ब्लाऊज पीस आणि त्याच्यावरती आपलं अस्तर ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. चांगला आथरून घ्यायचा आहे आणि त्याला पिना पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे इकडे तिकडे कापड सरकणार नाही. तर बघा, या पद्धतीने पिना लावून घेतलेला आहे. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला आधी पहिले गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, जे साडीचं कापड घेतलेलं आहे ते आपल्याला सोयीचं ठेवून घ्यायचं आहे. सोयीचं ठेवून घेतलं म्हणजे कसं, वरून टिपा मारल्यावर आपण ते सोयीचं केल्यावर वरतून सोयीचं होईल, मग ते आता उलटं आहे. तर बघा, या पद्धतीने गळ्याला टीप मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. आता कमरेला पण आपल्याला अशीच अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आहे. गळ्याला अर्धा इंच नाही मारायची, आपल्याला नॉर्मल काहीतरी थोडीशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, कमरेला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता हे जे आतमधलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर याच्यावर छोटे छोटे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे पलटायला सोपं जातं आणि घडी वगैरे पडत नाही, खेचल्यावानी होत नाही. तर बघा, या पद्धतीने आपल्याला सरळ कापड करून घ्यायचं आहे. तर बघा, हे सरळ कापड करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हाताने फिनिशिंग करून घ्यायची आहे. जे कापड आपलं अस्तरचं आतमध्ये आहे ते आपल्याला हाताने बाहेर करून घ्यायचं आहे आणि अशी आपल्याला टीप मारीत चालायची आहे एकदम काठोकाठ. तर बघा, या पद्धतीने आपल्याला अशी फिनिशिंग देऊन घ्यायची आहे हाताने. तर बघा, बिना कॅनव्हास आपण गळा तयार केलेला आहे. तुम्हाला कॅनव्हास टाकायचा असला तर तुम्ही कॅनव्हास पण टाकू शकता. तर मी कॅनव्हासची पण व्हिडिओ टाकलेली आहे की गोल गळ्याला कसं कॅनव्हास टाकायचं आहे ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा, आता कमरेला पण आपल्याला अशीच टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता उलटं कापड असं ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हाताने असं धागा वगैरे गोळा झाला असला तर आपल्याला हाताने नीट करून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला अशा हाताने कापड सरळ करीत चालत आहे आणि टीप मारीत चालत आहे. तर या पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडने पण तशीच टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला कमरेला एक टीप मारून घ्यायची आहे.
म्हणजे कसं एकदम व्यवस्थित आपली फिनिशिंग तयार होते. तर बघा धागे वगैरे कट करीत चालायचे आहे. आता उरलेलं जे ब्लाऊज पीस आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण कापतो त्यावेळेस आपल्याला अर्धा इंच कापड जास्तच ठेवायचं असतं. तर या बघा या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर असं मध्ये घ्यायचं आहे. आपल्याला गळ्याला कसा आकार द्यायचा आहे तो आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथं 1.5 इंचाचा अंदाज ठेवलेला आहे मी या पद्धतीने आणि असं आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही पान गळ्याला आपण आकार देऊ शकता अशी. तर बघा असं उलटं कापड ठेवून त्याच्यावरती आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे काठोकाठ आणि याच्यावरती असं हाताने प्रेस करून आपल्याला उमटून घ्यायचं इकडच्या साईडने, म्हणजे कसं आपल्या दोन्ही साईडची लेस सोबत सारखी लागल्या जाते. तर बघा या पद्धतीने खडूने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर गळ्याचं कापड घेतलेलं आहे ते आपल्याला असं चौकोनी कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर कट करून घेतल्याच्या नंतर तर बघा या कापडाची आपल्याला रुंदी बघायची आहे. तर बघा या कापडाची लांबी आहे 6 इंच आणि रुंदी आहे 4 इंच. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, अशी टीप मारून घ्यायची आहे उलट्या कापडावरती. कापड आपल्याला उलटं ठेवून घ्यायचं आहे. या पद्धतीने पॅक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता हे सुईचं करून घ्यायचं आहे. तर बघा सुईचं करून घ्यायचं आहे या पद्धतीने मधोमध आपल्याला ही टीप मारली घ्यायची आहे. तर बघा इथं आपण दुसरं कापड घेऊया. तर बघा हे आहे 6.5 इंच आणि घ्यायचं आपल्याला सेम त्याच पद्धतीचं 4 इंच. तर बघा या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, सेम अशीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा दोन पद्धतीचे दोन आपले दोन झालेले आहे. असे खडूने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. मध्यभागी सुई धागा घ्यायचा आहे या पद्धतीने आणि आपल्याला याला शिवून घ्यायचं या पद्धतीने खालीवर खालीवर सुई करून या पद्धतीने, म्हणजे आपलं असं फूल तयार झालेलं आहे. तर बघा या पद्धतीने याला आपल्याला जवळ असं धागा ओढून घ्यायचा आहे या पद्धतीने हाताने आणि दाबून आपल्याला याच्यावरती दोनदा तीनदा धागा असा पॅक करून घ्यायचा आहे आणि याला साडीगाठ देऊन घ्यायची आहे आणि पक्क आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे धागा वगैरे निघाला नाही पाहिजे. तर बघा या पद्धतीने तर आपल्याला याच्यावरती छोटासा मणी लावून घ्यायचा आहे. तुम्ही शिवचं बटन पण लावून घेऊ शकता. तर बघा इथं मी छोटे छोटे मणी घेतलेले आहे, ते मणी आपण याच्यावर पॅक करून घेऊया. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे पक्क करून घ्यायचं आहे 4-5 वेळेस पिनाने सुई धाग्याने पॅक करून. तर बघा या पद्धतीने आणि खालून आपल्याला परत सुई धागा असा पक्का करून घ्यायचा आहे, म्हणजे हे निघणार नाही या पद्धतीने आपल्याला पक्क करून घ्यायचं आहे. तर बघा पक्क करून घेतल्याच्या नंतर धागा कट करून घ्यायचा आणि अशाच पद्धतीचं आपल्याला दुसरे फूल बनवून घ्यायचं आहे. तर बघा मी दोन फुलं बनवून घेतलेले आहे. तर बघा या पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, त्या पद्धतीने आपल्याला असं इथं ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा हाताने सेट करीत चालायचं आहे आणि आपल्याला दोन्ही पण एका खाली एक अशी टिपा मारून घ्यायच्या या पद्धतीने. तर बघा इकडच्या साईडने पण तर बघा हाताने असं सेट करीत चालायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा टिप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता हे उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने धागे वगैरे पण कट करून घ्यायचे आहे. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला गोल आकाराची गळ्याला लेस लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा या चॅनलवरती मी खूप सुंदर सुंदर असे डिझाईन टाकलेलं आहे. तर बघा याच्यावरती आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा याच्यावर बाही डिझाईन आणि boat neck design, boat neck cutting आणि फोर टक्स कटिंग पण टाकलेले आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि पॅच ब्लाऊज डिझाईन पण टाकलेली आहे खूप सुंदर सुंदर, त्या पण तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेले आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला शोल्डरचं लेवल घ्यायची आहे आणि पाठीमागचे टक्स मारून घ्यायचे असे 4-4.5 इंचाचे. तर बघा या पद्धतीने मध्यातून आपल्याला 4 इंच घ्यायचे आहे आणि इकडच्या साईडने पण उभा आपल्याला 4-4.5 इंचाचा टक्स मारून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा हाताने प्रेस करून घ्यायचं आहे या साईड. तर बघा आपले टक्स झालेले आहे, जिथून आपण मार्किंग करून घेतलेले आहे तिथं आपल्याला दुसरी अशी लेस अटॅच करून घ्यायची आहे या पद्धतीने. ज्या खडूवरती आपण मार्किंग करून घेतलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला अशी लावीत लावीत जायचं आहे या पद्धतीने, म्हणजे सोपं जातं आपल्याला खडूने मार्किंग केल्याच्या नंतर आणि आहे तशीच लेवल आपल्याला सारखी दोन्ही बाजूनी लावता येते. तर बघा तिथं आपण फुल कट करून घेतलेलं आहे, तिथं आपल्याला ते कापड त्याच्यामध्ये दबलं गेलं पाहिजे, म्हणजे निघलं नाही पाहिजे आणि दिसलं पण नाही पाहिजे. या पद्धतीने आपल्याला इथं पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपल्याला थोडीशी मुडपून घ्यायची आहे, म्हणजे लेवल येते या पद्धतीने. तर बघा उरलेले आता आपण कट करून घेऊया आणि याच्यावरती आपण एक डबल टिप मारून घेऊया, म्हणजे मोठी साईजची लेस आहे त्याच्यामुळे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने डबल टिप मारून घेतल्याच्या नंतर आता दुसऱ्या साईडची आपल्याला इकडच्या साईडने लावून घ्यायची आहे. तर बघा इकडच्या साईडने लावून घ्यायची आपल्याला, तिकडच्या साईडने वरून लावायची असते आणि इकडच्या साईडची खालून लावायची असते, म्हणजे कसं सोपं लावायला जातं, अवघड पडत नाही. तर बघा या पद्धतीने इथं असं सेम मुडपून घ्यायचं आहे आणि इकडचे पण असं फुलाचं कापड दबलं गेलं पाहिजे. तर बघा आता आपण ही लावून घेऊया. तर तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.